Good morning. कसे सगळेजण? मस्त म्हणजे आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळचे थोडेफार कामं आवरलेले आहेत आणि इथं चाललेले आहे माझी स्वयंपाक करण्याची तयारी. स्नेहाला जायचं आहे क्लासला, तर सचिनचे वगैरे आंघोळ झालेले, त्यांचं चहापाणी वगैरे झाले आणि स्नेहाला तर आंघोळ करायची आणि पाणी ठेवलेलं आहे, तिचं पाणी गरम होईपर्यंत तिचं चाललेलं आहे एक्सरसाइज करायचं. अधूनमधून तिला कधी इच्छा झाली तर ती एक्सरसाइज करते, अन्यथा तिला टाईम बी भेटत नाही आहे. पण जर टाईम भेटला तर काहीतरी चालू असतं तिचं, रशी उडी करणे किंवा उड्या मारणं तिचं चालू असतं. काय करायचं ते करते, नाही तर गाणे लावून मस्तपैकी डान्स करते. आणि आता चला पाणी तापेपर्यंत तिचं ते चालू होतं आहे. आणि शिवाय माझी तिची आंघोळ होऊन तयारी होईपर्यंत माझा स्वयंपाकसुद्धा झाला पाहिजे, अन्यथा मग तिला पटकन उशीर होतो जेवण करायला आणि जायलासुद्धा. त्यासाठी दररोज माझं तसं असतं की तिचं तयार होईपर्यंत माझा टिफिन तयार झाला पाहिजे. आणि सचिन आणि ती दोघंजण जेवण करतात आणि मग टिफिन वगैरे घेऊन ती जाते, पण सचिन काय टिफिन वगैरे नेत नाही आहेत. तर चला मग पटापट मी स्वयंपाक करते. आणि आज मी कशाचं मस्तपैकी असं मसाला ग्रेव्ही बनवणार आहे, काय बनवणार आहे भाजी ती तुम्हाला सांगते. ते म्हणजे की वांगं तुम्हाला साईडला दिसतच असेल. तर शेंगदाण्याचं कूट संपलं तर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेत मी वाटून. तर मसाला आधी सांगते काय काय घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा हे मसाला वांगं बनवू शकता आणि इतकं टेस्टी आणि मस्त लागतं हे वांगं, खरंच खूप जास्त छान लागतं आणि कमीत कमी मसाल्यामध्ये खूप छान असं वांगं बनतं. तर मी इथे घेतलेले कोथिंबीर आणि हे घेतलेले 2 चमचे तीळ घेतले होते आणि 1 ते 1.5 चमचा नारळाचा किस घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं आहे, एक छोटा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि मस्तपैकी हे न पाणी टाकता वाटून घ्यायचे. सगळे मसाले मी प्लेटमध्ये काढून घेतले, जेणेकरून म्हणलं तुम्हाला सगळे मसाले एकदाच दाखवन आणि तुम्ही पाहिजे तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय. आणि हे वांगं बनवून एकदा बघायला काय हरकत नाही, तुम्हाला एकदा जरा बनवलं तुम्ही तर खूप जास्त आवडणार आहे आणि तुम्ही सारखं मसाला वांगं नक्की ट्राय करणार आहोत. आणि चला मग पटापट बनवूया. सगळे काही मसाले मी एकदा प्लेटमध्ये घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि खरं सांगते तर मला बनवायचं होतं आज खारं वांगं, का तर स्वप्नीला माझ्या खारं वांगं खूप जास्त आवडतं. आवडतं एवढं की त्यातला रस्सा आवडतो, फक्त वांग्याची एक फोडसुद्धा तो खात नाही, फक्त रस्सा खातो. रस्सा आणि चपाती त्याला खायला आवडते. पण शिवाय माझी मम्मी आलेली आहे, मम्मी खारं वांगं खूप छान बनवते, तिच्याकडून वांगं बनवून घ्यायचं होतं. आणि सचिनला म्हटलं चला वांगं बनवते खारं, तर म्हटले नको आता ती का तर त्या दोघांना स्नेहाला आणि सचिनला बिलकुल खारं वांगं आवडत नाही, त्यांना दोघांना तिखट आवडते. तर म्हटले ठीक आहे खारं वांगं बनव आणि नंतर थोडंसं काढून आम्हाला चटणी टाक वरतून, तर ते काय होतं चव नाही लागत तशी. तर म्हटलं ठीक आहे, अर्ध्या वांगे मी अर्धा किलो वांगे होते त्यातले अर्धे म्हणलं खारं वांगं मम्मीकडून बनवून घेईल आणि अर्धे वांग्याचं मी भरलेलं वांगं करते त्या दोघांसाठी तिखट. तर ह्या दोघांसाठी आता तिखट वांगं बनवणार आहे. आणि स्वप्नीलला मला खारं वांगं आवडतं आहे, तर आम्ही दोघं आमच्या दोघांसाठी. मम्मी येणार आहे, मम्मीला फोन केला होता मी, मम्मी येईल तर तिच्याकडून मी खारं वांगं बनवून घेईन, का तर ती खूप छान आणि टेस्टी असं वांगं बनवते खारं. रेसिपी तुम्हाला दाखवायची होती पण ती राहून गेली, का तर भरपूर असा मोठा व्हिडिओ होईल आणि थोडीशी घाई होती, तिला पण जायचं होतं पटकन, तर ती म्हणली तुला वांगं बनवून देते आणि लगेच जाते. तर म्हटलं ठीक आहे, मग त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला दाखवूनसुद्धा राहिलं. तर इथं मसाले काय काय काढले मी दाखवते. तर चण्याचं पीठ घेतले 2 चमचे, चवीनुसार मीठ घेतले, शेंगदाण्याचं थोडंसं कूट, गरम मसाला, लाल चटणी, कांदा, एक टमाटर, धने पावडर, ती हिरवा मसाला मग वाटलेला, काळी चटणी आणि हळद घेतलेली आहे थोडीशी. एवढा मसाला असा आहे. आणि बघू शकता एक स्क्रीनशॉट काढा आणि मस्तपैकी सगळे मसाले बघून तुम्ही करू शकता. मसाला सगळा व्यवस्थित मिक्स करायचा आहे, ह्याच्यापेक्षा काही जास्त मसाले नाही आहेत. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही टाकू शकता, लाल चटणी टाकू शकता, नुसती काळी चटणी टाकली तरी काय हरकत नाही, किंवा दोन्हीतली एक चटणी कोणती जरी टाकली तरी काय हरकत नाही. आणि चला मग व्यवस्थित मिक्स करूया सगळे. आणि जर थोडंसं तुम्हाला सुकं वाटत असेल तर एक पळी ह्याच्यामध्ये तेल टाकायचं, पाणी वगैरे ओतायचं नाही. सगळे मसाला मिक्स झाल्यानंतर वांग्यामध्ये भरायचा आहे. तर हे बघू शकता असं. आणि मसाला तरीसुद्धा काय होतं ना, वांग्यात भरल्यानंतरसुद्धा मसाला थोडासा जास्त असतो आपला, हे सगळा मसाला बनवल्यानंतर तर थोडासा मसाला साईडला उरतो. तर माझंसुद्धा उरणार आहे. त्या मसाल्याचं मी कसं बनवणार आहे, काय बनवणार हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी व्यवस्थित पूर्ण रेसिपी बघा, पूर्ण व्हिडिओसुद्धा बघा, खूप छान वाटणार आहे तुम्हाला, मस्त वाटणार आहे. आणि चला पटापट वांगे भरून घेते आणि मग फोडणी देऊया. इथं कढई ठेवलेली गॅसवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. जिरी मोहरी व्यवस्थित अडकल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडासा चेचलेला लसूण टाकायचा, चेचलेलाच टाकायचा आहे, कापून वगैरे टाकायचं नाही. चेचलेला लसूण टाकला ना तर खूप जास्त मस्त अशी चव लागते. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकायची आणि थोडीशी चटणी टाकायची. मस्तपैकी झाडाचा ताजा कढीपत्ता तोडून टाकलेला आहे मी. आता चटणी आणि हळद मी कशासाठी टाकलेलं आहे, हळद टाकल्यानं जास्त तडका उडत नाही आहे. आणि चटणी ह्याच्यासाठी टाकली की कोणत्या पण कालवणामध्ये तेलामध्ये जर चटणी टाकली ना तर तरी त्या कालवणाला खूप छान मस्त येते. त्यासाठी थोडीशी टाकायची, जास्त टाकताना तो खूप जास्त तिखट होईल आणि खूप जास्त अशी तरीसुद्धा येईल त्याला, मग त्याच्यासाठी मी थोडीशी टाकलेले आहे. आणि जी मसाला उरला होता ते टाकलेला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्सरचं भांडं विसरून मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित मिक्स होईल आणि टमाटर वगैरे जे आहे त्यातलं ते व्यवस्थित शिजूनसुद्धा त्याच्यासाठी. तर बघितलं ना किती थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या मसाल्याला तेल कसं सुटलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तेव्हाच तुम्हाला सुद्धा वांगे टाकायचे, त्याच्यात आधी टाकायचे नाही आहेत, नसतं मग व्यवस्थित होणार नाही. ठीक आहे, तर चांगलं मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे. पाहिजे तर अजून थोडंसं तुम्ही पाणी ओतू शकताय आणि मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं 1 ते 2 मिनटं आणि व्यवस्थित तेल सुटू द्यायचं आहे.
तर मला सुद्धा थोडंसं पाणी कमी वाटलं आहे, तर मी थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून आणखीन थोडंसं शिजन व्यवस्थित आणि तेल सुटेल मसाल्याला. आणि ह्या वांगं बनवायला जरा थोडासा वेळ लागतो, पण वांगं बनवल्यानंतर समजतं की किती मस्त असं वांगं झालेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. मी डबल तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा ट्राय केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही किती मस्त लागते. आणि जसं की लग्नातले वगैरे वांगं, मसाला वांगं जे असतं ना, तर असं वाटतं की आपल्या घरी पण असं वांगं बनायला पाहिजे आणि ते वांगं असंच बनतं. तर तुम्ही एकदा ट्राय करू शकताय. बरेच जण याच्यामध्ये थोडीशी नॉर्मल साखरसुद्धा टाकतात, नाही तर थोडासा मध टाकतात, जास्त नाही, एक चमचाभर. नसं तुम्ही जास्त टाकायचं असेल, मी तर टाकलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर टाकायचं असेल तर थोडीशी नॉर्मल गोड भाजी लागेल, आणि तर तुम्ही अशीच करू शकता. मी साखर वगैरे टाकलेले नाही. तर तेल बघू शकता मसाल्याला मस्तपैकी सुटलेलं आहे. सगळे वांगे त्याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करू. तर मी अर्धे वांगे केले तर अर्धे वांग्याचं मी खारं वांगं बनवणार आहे नंतर, म्हणजे मी नाही मम्मीकडून बनवून घेणार आहे. तर व्यवस्थित मिक्स करते. आता ही भाजी काय होतं ना, ही रात्रीच्याला सुद्धा दोघं खातील आता, आणि मग रात्रीच्याला सुद्धा थोडीशी भाज्यातली उरण का तर एकदा जेवण करून गेले ना नंतर मग दिवसभर कोण खायला नसतं. तर स्वप्नीलसाठी माझ्यासाठी खारं वांगं बनवणार आहे. आणि मी म्हणलं होतं की जाऊ दे सगळ्यात भागून जाईल ह्याच्यातच, पण त्याला बऱ्याच दिवसापासून खारं वांगं खायचं होतं आणि वांगे काही चांगले भेटतच नव्हते. त्याच्यासाठी म्हटलं आता चांगले वांगे आणले तर त्याला ठीक आहे, मागतो खारं वांगं तर मी त्याला बनवून देईल. आणि शिवाय झाडालासुद्धा आता हळूहळू वांगे यायला लागलेले आहेत, तर तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि एक वांगं थोडंसं मोठं आलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला नंतर दाखवून पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणा. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला व्यवस्थित हलवून. आता जेवढं पाहिजे तेवढं पाणी आता ओतायचं नाही, तर वांगे शिजत नाहीत लवकर. त्यासाठी पाणी एकदा ओतलं ना तर वांगे शिजणार नाही आहेत. त्यासाठी वाफेवर वांगे शिजवायचे आहेत, 5 ते 10 मिनटात कमी गॅसवर शिजवायच्यात आणि एकदम मस्त असे वांगे डेटापर्यंत शिजतात. आणि बरेच वेळा काय होतं ना, वांगे शिजतात आणि देठे वगैरे कच्चंच राहतं, तर तसं नाही तर पूर्णपणे वांगे शिजतात. जर पाणी ओतलं ना तुम्ही तर वांगे शिजणार नाही आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर बघू शकता मस्तपैकी असा मसाला झालेला आहे, जवळून दाखवते तुम्हाला आणि नंतर झाल्यानंतर सुद्धा दाखवते. तर झाकून ठेवलं आहे आणि आता पीठ मळून घेते मी. आधी पीठ कधी पण आधी मळून घेते, पण बराच वेळ लागणार होता वांग्याला, त्यासाठी म्हटलं आधी नको मळायला, का तर पीठ खूप जास्त असं पातळ होईल. तर म्हटलं वांगं शिजायला टाकल्यानंतर पीठ मळते, जेणेकरून शिजेपर्यंत 10 ते 15 मिनटामध्ये पीठसुद्धा व्यवस्थित मळून जाईल. त्यासाठी आता मळते. साईडला कुकरमध्ये भात ठेवलेला आहे शिजायला. आणि तुमचीसुद्धा सकाळच्या जेवणाची तयारी अशीच होत असेल, गडबड होत असेल, नवऱ्याला मुलांना डबा वगैरे द्यायचं म्हणलं तर तुम्हीसुद्धा ही भाजी डब्याला वगैरे सुद्धा देऊ शकता. एकदम मस्त अशी भाजी बनते आणि सगळे आवडीने खूप खातील. तर बघू शकता किती मस्त असा वांगा मसाला तयार झालेला आहे. आणि आता ह्या टायमाला आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं, तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही पाणी ओतू शकताय. पण जास्त जर पातळ बनवली ना तर मसाला वांगा राहत नाही, रसा पुरा भरतो. खूप जास्त रसा बनला ना चांगलं नाही लागणार. तर यासाठी एकदम सरभरीत अशी भाजी तयार होती, तशी करायची आहे, जेणेकरून तुम्ही चपातीसोबत आणि भाकरीसोबत काय होतं ना, भाकरीसोबत खायची म्हटलं ना तर खूप जास्त असा रसा लागतो. बरेच जण चुरून खायला आवडतं त्यांना चुरून खायला.
आमच्या घरात पण बऱ्याच जणांनाच म्हणजे सचिनला आणि स्नेहाला तर आवडतं चुरून खायला, पण जास्त रसा होतो मग भाकर जर खायची असेल तर जास्त रसा बनवते, चपातीसोबत जास्त रसा वगैरे लागत नाही आहे. तर चला मग भाजी तयार झाली माझी, गॅस वगैरे बंद केला, भात पण तयार झाला. आता पटापट चपात्या बनवते आणि ह्यांना जेवायला देते, का तर त्यांना मग नंतर उशीर होतो त्याच्यासाठी. तर स्नेहा आणि सचिन दोघंजण बसलेले आहेत, त्यांना जेवायला वाढते पटापट आणि चपात्या गरम गरम केल्यानंतरच खायला चांगल्या वाटतात. त्यासाठी माझी कधी पण भाजी असते आधी बनवायची आणि नंतर हे करायचे, चपात्या लास्टला बनवते मी. आता ते जेवायला बसल्यात आणि हे बघू शकतात, जवळून तुम्हाला दाखवते किती मस्त असं वांग्याचं मसाला वांगं तयार झालेलं आहे. त्यांना सगळ्यांना जेवायला दिलेलं आहे, त्याच्यासाठी थोडंसं कमी दिसत असेल. तर हे तिघंजण जेवायला बसलेत, स्वप्नीलसुद्धा जिमून आला. तर माझे सगळे कामं आवरले आणि बराच वेळ आता नाही आवरले, बराच वेळ झाला आणि मी बसले होते. मी तुम्हाला सांगितलं होतं मी इंग्लिशची प्रॅक्टिस करते, ते सुद्धा केली आणि स्वप्नीलसुद्धा अभ्यास करत होते, त्यासाठी बसले होते. आणि शिवाय तो खाली गेला आता खेळायला आणि मम्मीचा फोन सारखा सारखा येतो की चल ये खाली आपण राऊंड मारूया म्हणून. तर चला 15 ते 20 मिनटं खाली राऊंड मारून येते आणि शिवाय मम्मी आली म्हणून मी राऊंड मारायला जाते, आणि तुम्ही खाली जातसुद्धा नाही, काम असलं काही तर जाते, असं तर जात नाही. चला तर जाऊया मग 15-20 मिनटं राऊंड मारून. माझ्या मायला दम निघणार नाही, फोनवर फोन चालू झाले त्यांचं, ये पटकन ये पटकन. बोरं घेतले तिने आणलेले गावून, वाळून गेले पण खूप गोड आणि मस्त आहे. बघू शकता किती मस्त आहे. बाकड्यावर इथं वाट बघत बसली. चल दाखव.
काय कशी पाव आहे तर?
आम्ही सकाळीच घेतल्यात वांगे.
20 रुपये. तुम्ही घेतल्या सुकेल साकेल अशी ताजी वांगी घेतले.
चांगले नाही नाही ताजे होते ती बसतात ना.
हा पाहिलं की ताजी होती ताजी
अहो मम्मी ताजे नव्हते वांगे सकाळचे.
खरवांग करून आले मी त्याच्यातले.
हो.
कशी घेतली?
15 रुपये.
खोटं नका बोलू, 20 नाची वांगी.
खरंच अहो 15 रुपये घेतले, द्यायची तर 20 न द्या, तशी बात नाही, पण 15 ने आणले ते.
नाही हा नाही पण मग असं नाही ना.
बरं जाऊ द्या.
20 न द्या द्यायच्या तर तसे नाही, पण 15 आणले. ते नाही का त्या बसतात बाया पुढे गिरणीच्या पुढे अलीकड भाषणपुरे, तिथून आणले.
हा किती
तिथं असते ते
हां
अर्धा देऊ, अर्धा घेता ना?
देते ते.
पण मम्मी तुला ठेवायला जावं लागेल घरी. हा जा मग.
हो ना ग आता.
हां चांगले आहेत घे.
भाजी छान आहे.
एक
थैली नाही तर ओटीमध्ये वांगे.
बाई काय करू आता? कुणाची गाडी आहे?
थैली ठेवे जा ना हो.
बघ गाडीत कोणी असली तर, आपली असली तर.
नाही
अगं आपण
नाही तर भाजी घेतली आता वांगी आणि मेथी, आणि थैलीच नव्हती ठेवायला, तर चाललो आता वापस. थैली नाही म्हणून वापस ठेवायला चाललोय वांगे. इथंच ताईंकडे वांगे ठेवले क्या आणि परत फिरायला गेलो.
तर इथं वांग्याची पिशवी ठेवलीत मम्मीने.
बऱ्याच लेडीज आमच्यासोबत आल्या होत्या. तर दुकानामध्ये गेलो, जे काय खायचं खारे शेंगदाणे वगैरे घेतले आणि खात खात वापस आलं. आणि मम्मीने वांगे ठेवले होते त्या मावशीकडे, तेच ते घेतले. परत सचिन आणि स्नेहा आले, तर आम्ही मग घरी आलो. तोपर्यंत खालीच गप्पा मारत बसलेलो. चला मग एकदाच घरी आलो आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.